झाली नाही त्यानंतरची निवडणूक असू द्या आम्ही कोणत्याही राजकीय पक्षाने किंवा आमच्या मित्र पक्षांना एकमेकावर टीका टिप्पणी केली आम्ही ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवतो आणि त्यामुळं जरी निवडणुकीत युती झाली नसली तरी निवडणुकीनंतर सुद्धा आमची युती होऊ शकते जर एखाद्या पक्षाला बहुमत नाही मिळालं तर आम्ही तसे मित्र पक्ष केंद्रात आणि राज्यात आम्ही एकत्र आहे आणि वैयक्तिकरित्या जालना शहरात आम्ही जे काही चे घटक झाले रामन चव्हाण असो खासकर आंबेडकर असो अगिनकर असो पवनराव असो आम्ही सगळे तसे नेहमीच एकत्र बसतो असतो आज निमित्त झाले तुम्हाला की सगळेजण वेगवेगळ्या मार्गांना एका ठिकाणी आले आणि भेटी झाल्यामुळे आम्ही एकत्र बसतो तर आमचा वाद असता किंवा आम्ही एकमेकाला चर्चेतून बसत नसतो त्यामुळे आम्ही काही एकमेकाचे दुश्मन नाही पुढे राहू तुम्ही आंबेकरांना म्हणला की तुमच्या जागा जर जास्त आल्या तर नाही हा फॉर्म्युला जी युतीचा हा राज्यातला फॉर्म्युला आहे हा देशातला फॉर्म्युला आहे आणि हा फॉर्म्युला या देशाचे राज्याचे नेते भाजपचे प्रमोद महाजन आणि बाळासाहेब ठाकरे आहे की ज्याचे जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री त्याचा महापौर त्याचा जिल्हा परिषद आमचा आहे समजा भाजपला बहुमत आलं तर प्रश्न वेगळा येईल पण दोघं जर बहुमतात नाही आलो तर ज्या पक्षाचा जास्त जास्त जागा निवडतील त्या पक्षाला वरची श्रेष्ठी सांगतील आम्ही आज आजपर्यंतच्याऐवजी जर दुसरं कुणी आलं तर आमचं मत ते पक्षाचा विषय नावाचं चाललंय आम्ही एका ठिकाणी बसलो आमच्या गप्पा छप्पा चालल्या गमती गमती चालल्या ती नावावर जाऊ नका शिवसेना ठरवाय शिवसेनेला अधिकार आहे त्यांचा उमेदवार ठरवायचा आणि भाजपाला अधिकार आहे भाजपाचा उमेदवार ठरवायचा राज ठाकरेंनी आज गंभीर आरोप केले आहे की